ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक.
मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः अठ्ठ्याऐंशी. मराठ्यांचे कुणबीकरण आणि रोहिणी आयोग, बाबा बिडकर. मराठा आरक्षण आंदोलन मूक मोर्चा ते ठोक मोर्चा या बदलाचा सामाजिक परिणाम काय असेल याबाबत मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. मराठा समाजाचे कुणबीकरण करण्यातून मराठा आणि कुणबी समाजाचा काय तोटा होऊ शकतो या अंगानं देखील विचार झाला पाहिजे. मंडल आयोग, आरक्षणाच्या सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि आर्थिक कसोट्या, प्रतिनिधित्व आणि रोहिणी आयोगाच्या हालचाली या पार्श्वभूमीवर मराठा जातीला कुणबी करण्याचा प्रयत्न मराठा, कुणबी आणि ओबीसी समाजाच्या हिताचा राहू शकतो का, याची पडताळणी होणं आवश्यक आहे. धर्मव्यवस्था, वर्णव्यवस्था आणि जातीव्यवस्था यातील विषमतेमुळे स्त्री, शूद्रातिशूद्र अर्थात ओबीसी, दलित, आदिवासी आणि सर्व स्त्रिया इत्यादी बहुजन समाजाचे सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि आर्थिक अशा सर्व अंगांनी शोषण केले गेले. त्यामुळे जातीच्या उतरंडीनुसार सत्तेचे, अधिकाराचे, संपत्तीचे विषमतापूर्ण विभाजन झालेले दिसते. कष्टाच्या कामामध्ये कोणत्या जातीचे लोक जास्त हे सुद्धा जातीच्या उतरंडीनुसार आढळून येते. त्यामुळे सम सम समानतेसाठी समतेसाठी संघर्ष करताना या सर्व बाबींचा विचार महत्त्वाचा. ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पेरियार रामस्वामी आदी महापुरुषांनी केला. या सर्व बाजूंनी विचार न करता अन्याय झाल्याचा बोभाटा करणारे, आर्थिक तुणतुणे वाजविणारे लबाडी करतात, नियमितपणे लबाडी करतील आलेले आहेत. विविध जातींना एकमेकांच्या विरुद्ध लढवून बहुजन समाजाचा मुख्य संघर्ष कमजोर केला जातो. समता प्रस्थापित करण्यासाठी असलेल्या आरक्षणाच्या मुख्य उद्देशाला हरताळ फासली जात आहे. जात उतरंडीनुसार आर्थिक लाभाची व्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी सामाजिक आरक्षण संपविण्याचा प्रयत्न चाललेला आहे. या सर्व प्रस्थापितांच्या कटात मराठा आंदोलन फसताना दिसते. प्रत्येक जातीचा नोकरी आणि सर्व सत्तेत सहभागी असला पाहिजे हे महात्मा ज्योतिराव फुले यांचे समतेचे सूत्र आहे. त्यामुळे मराठा जातीच्या सुद्धा त्यांच्या संख्येच्या मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण.